आपलं प्रकरण हे अ, विद्युत पोलचं आहे आणि आपल्या इकडं सन दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीस रोजी आपल्या इथं विद्युत पोलचे आपल्याला न विचारता, म्हणजे आपली परवानगी न घेता आपल्या शेतामध्ये त्यांनी पोल रवलेला आहे आणि पूर्णपणे त्यांनी न्यूट्री जे बनवलेले आहे ते पूर्णपणे बनावटीचे बनवलेले आहे. असं वास्तविक बघत बघता आपल्या वडिलांचे स्वाक्षरी असतात, त्यांनी अंगठे मारलेले आहेत. त्यांनी स्टॅम्पमध्ये स्टॅम्प जे घेतलेला आहे त्यांनी आठव्या महिन्यामध्ये स्टॅम्प घेऊन सातव्या महिन्याचा करारनामा छापील केलेला आहे. सगळं काय आहे ते बनाव बनावटीचं आहे. आपण वारंवार त्या कंपनीला तोंडी सांगून त्याच्यानंतर त्यांना अर्ज करून देखील त्यांनी आपल्या कोणत्याच गो- गोष्टीची त्यांनी दखल घेतलेली नाही आहे. आपण आता स सहा तारखेला आपण जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन दिलं दिलेलं होतं की आपलं जे विद्युत पोलचं जे आहे प्रकरण ते निकाला निकाली काढावं. मग त्यांनी त्याच्यामध्ये त्यांनी आपल्याच विरोधात त्यांनी मनाई हुकूम हा त्यांनी केलेला आहे. म्हणजे सगळं कंपनीच्याच बाजूने सगळं प्रशासन आहे, शेतकऱ्याच्या बाजू कोणीच घेतलेली नाही. त्याच्यासाठी आपली अशी मागणी आहे की आपल्या पोलचा जो काही असेल मावेजा तो आपल्याला मावेजा द्यावा. जर मावेजा देत नसतील तर आपल्याला जो पाच वर्ष आपल्या शेतामध्ये जे रवलेलं पोल आहे त्या पोल पोलचं भाडं भाडं द्यावं आणि आपल्या क्षेत्रातलं पोल पोल काढून टाकावं.